viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे मटर पनीर करणार आहे. त्यासाठी एक कढई ठेवले. त्यासाठी आपण एक बेटर रेडी करून घेऊया. तर दोन तीन कांदा चिरून घेतलेले आहेत उभे, ते जरासं थेंबभर तेल टाकून भाजून घेऊया. त्यात जरासं जिरं आहे ते सुद्धा टाकूया. त्यातच एक टोमॅटो आहे, आलं लसूण ते सुद्धा भाजून घेऊया. तर भाजून झालं त्याला आपण काढून घेऊया. त्याच कढईमध्ये तेल जरासं घेऊया. त्यातच पनीर आहे ते पहिले तळून घेऊया. नुसतं कलर चेंज होईपर्यंतच तळायचं. तर आता त्याला काढून घेऊया पनीरला. आणि आपण मसाला तयार करून घेतलेला त्याची पेस्ट करून घेतली, ती सुद्धा छानपैकी तेलात भाजून घेऊया. तर मसाला आहे तो तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. त्यात सर्व सुके मसाले टाकूया. पोह्याच्या चमच्याने दोन चमचे लाल तिखट टाकूया, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा पनीर मसाला आहे तो सुद्धा टाकूया. मसाला व्यवस्थित असा भाजून घेऊया. त्यात चवीनुसार मीठ टाकूया. तर तुम्ही बघू शकता छानपैकी मसाला भाजून झाला आहे. त्यातच पनीर आहे ते आपण तळून घेतलेलं ते सुद्धा टाकूया. त्यातच वाटाणे आहेत, वाटाण्याच्या शेंगा मिळतात ती वाटाणे आहेत, त्याला जरा वाफवून घेतलेलं आहे ते सुद्धा टाकूया. आता व्यवस्थित असं सर्व मिक्स करून घेऊया. त्यातच अर्धा कप जेवढं पाणी ओतूया. आपले वाटाणे काय शिजलेलेच आहेत. एक दोन उकळी आली की आपण त्यातच कसुरी मेथी आहे ती जराशी हातावर क्रश करून ती सुद्धा टाकूया.
तर अर्धवट वाटाणे शिजलेले होते, तर आता व्यवस्थित असे गिर झालेत. ते रेडी झालं आहे आपलं मटर पनीर. त्याला रोटी संग चपाती संग खाल्ला तरी छान लागतं. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर.